छत्रपती शंभूराजांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य स्वराज्यासाठी खर्ची घातलं आणि आपण फक्त त्यांच्या दुर्दैवी अंतालाच बलिदान समजून बसलो. नमस्कार, आम्ही चार इतिहासप्रेमी निघालो आहोत अशा एका दौडीवर जी आपल्याला घेऊन जाईल शंभूराजांच्या काळात आणि जी त्यांना समजण्यासाठीची आपली वाट मोकळी करेल. आता आपण पुरंदरवर आलोय, त्यामुळे आपण छत्रपती शंभू महाराजांच्या जन्मस्थळापासून आपण ही सुरुवात करूयात. आज सुधागडला चाललो आहोत.
पद्मदुर्ग का बांधण्यात आला हे तिथे गेल्यानंतरून कळणार आहे आम्हाला.
सूर्यास्त व्हायच्या आधी आपण विजयदुर्गवर पोचलो.
आपण महाराष्ट्राच्या सर्व सीमा ओलांडून गोव्यामध्ये सुद्धा गेलो.
Panhalgad वरती शंभूचरित्र वाचल्यानंतरून आम्ही शृंगारपूर मार्गे निघालो.
धर्मवीर गडावरील आजचं आपलं हे वाचन संपून आता आपण Vadhu Budruk आणि Tulapur या ठिकाणी वाचन करण्यासाठी निघत आहोत. चार भिंतीत राहून शंभूराजांचं बलिदान समजून घेणं अवघड होतं, हे बलिदान दौडनंतर समजतंय.